हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज चाललो आहे आम्ही Akkalkot ला. सकाळी लवकर उठले होते मी, 5:30 5:45ला उठले होते. उठल्यानंतर मग चपात्या केल्या, नाश्ता केला थोडासा, संचित करतच बसलाय. आणि मग मम्मी तिकडून निघणार आहे, त्यामुळे मम्मी आता मम्मीचा फोन आला होता, एक 10 मिनटं झाला फोन आला आहे, निघाले म्हणून. त्यामुळे आता मी पण पटकन तयार होते, कपडे घातलेतच. संचित आमचा तयार होऊन नाश्ता करत बसलाय, त्यामुळे आता माझा वरते आणि सोबत दोन ह्याचं पराठे पण घेतलेत मी, नाही खावा पोळी घेतली दोन, आणि मम्मीने पण घेतले, काहीतरी घेतलं असेलच मम्मीने पण. तर चला आता आवरते थोडंसं आणि मग आता स्टँडवर गेल्यावर दाखवते तुम्हाला गर्दी आहे का कसं आहे ते.
हॅलो.
तर आता आम्ही चाललो, डिग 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 गेला. असं तिरकच लावले तोंडाला बांधले.
तिरकं कुठे आहे? बरोबर वाटते तसं, तिरकं नाही बरोबर.
हा तिरकं वाटतंय होय. ओके, पाय हे मला ठेवायला ठेव की तिथे, तुमचं वाटतंय. हां हां, तर किती वाजल्यात आता?
वाजले थांबा सांगतो.
संचित सांगतो, 7, 7:45 वाजल्या.
7:45 वाजले.
आता कितीची गाडी मिळते बघू. हा
थंडी.
तू जॅकेट नाही काय घातलं का?
अरे कोणी नाही दिलं तर गरीबाला.
दिलं नाही म्हणजे काय लहान आहेस काय तू द्यायला? हा नको राहू दे. बोला बोला संचित. तर आम्ही आता चाललोय, इलेक्ट्रिक बस आहे त्यामुळे पटकन जाते आपलं. आणि बरोबर टायमिंगला आली मम्मी आली का आम्ही पण बरोबर टायमिंगला आलो. आणि म्हणजे छान वाटतंय, मंदिराजवळ पण आले लगेच. चला तर मग आता उतरल्यावर आता डायरेक्ट Akkalkot चं तिकीट काढले, त्यामुळं सोलापूरमध्ये पण काही उतरायचं नाही, निवांत बसायचं आता. तर सव्वा तासात बघा सोलापूरला आले. हे बघा सोलापूर बस स्थानक. आणि
Hello guys.
Hello guys.
Hello, तर आता आम्ही सोलापूर पर्यंत पोहोचलोय.
आता इथून Akkalkot ला किती वेळ लागतोय काय माहिती, ते बसून बसून
उई, ही पण इलेक्ट्रिक आहे.
इलेक्ट्रिकच बस आहे आणि आपण बसलोय ते पण इलेक्ट्रिकच आहे, है ना.
Hello guys.
Hello guys, इथे हा तो इकडं बसली मम्मी, स्वाती मम्मी कुठं बसली दिसेना, मागं बसले ना.
तर तुमची एसटी दाखवते ही फक्त ती. ही वागली. हा वागली.
थांबा जाऊ दे, उतरा उतरी चालले.
उई, तुला नका
कंटाळा.
लगेच जाऊ.
आणि पूर्ण रिकामी बस आहे ना, पूर्ण रिकामी, काहीच गरज नाही पूर्ण. आम्ही पंढरपूरमध्ये 4-5 जणच बसलो होतो, 5-6 जणच असतील टोटल. तिकीट ह्याला जास्त असल्यामुळं बहुतेक जास्त लोक बसत नाही. कंटाळा आला.
नाही गात काय देतो तो तिथंच पुढं दुकान आहे, जाऊन आण.
हा तर मला उतरायचं नव्हतं तरी उतरून मला व्हील्स आणायला लावले आणि मी व्हील्स आणले.
तिकडच्या साईडचं चांगलं आहे बघ, मी घेतलेलं पलीकडच्या साईडचं चवीत आहे. पंढरपूरकडे एक्स्ट्रा जाणार लागतं तिकडं. हा तर आम्ही पोहोचलोय आता. गर्दी काय नाही, कालच पौर्णिमा झाली आणि पौर्णिमेचं यायचं म्हटलं भरपूर गर्दी. हो किती आहे महिलांसाठी टॉयलेट, जायचं असलं तर बघ जाऊन यायचं असेल. चल हा चल, नंतर निवांत होते आतमध्ये बसायला येते. चल ये. आम्ही मंदिरात आलोय. तर सगळीकडे छान अशी पूजा.
बुलबुले आहे का?
बुलबुलया नाही, काल पौर्णिमा झाली आणि त्या पौर्णिमेचं इथून अशा आतमध्ये जाते. हा तर काल पौर्णिमा झाली त्यामुळं हे असं इथून असं केलंय. इकडून पुरुष रांग महिला रांग असं काहीतरी केलंय. बसलंय. चल वरून छान माझे पंढरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. तर स्वामींचं छान असं दर्शन झालं आणि इथं स्वामींचा बेड आहे. आणि आम्ही पूर्वी एकदम खूप वर्षापूर्वी यायचो ना तेव्हा इथं आतमध्ये पण जाऊ द्यायचं. आता सगळं असं पॅक करून ठेवलं इथून असं. आणि दर्शन खरंच छान झालं. आणि हे बघा, हे असं त्यांचा बेड आहे. आणि आम्ही म्हणजे जवळपास एक 10-12 वर्षापूर्वी जेव्हा अगोदर यायचो ना तेव्हा इथून आतमध्ये वगैरे जाऊ द्यायचे. आता हे बंद केलंय पूर्ण पॅक, कारण लोक काही बघत नाहीत व्यवस्थित, हात वगैरे लावतात बहुतेक, म्हणून असं बंद करून ठेवलंय सगळं. संचित आमचा, संचित कसं वाटतंय?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना? आता आरतीची पण वेळ झाली. तर इथं नारळ फोडायचा आहे. तर दर्शन आमचं झालं आणि आता आम्ही आरती होणार आहे. 11:30ला आरती असते, त्यामुळे आता बसलोय आम्ही इथं. आणि मग आरतीचा टाइम झाला की मग दर्शन बंद करतात आणि नंतर आरती झाल्यावर चालू होते, है ना.
श्री स्वामी समर्थ.
आणि मग सगळे बसले.
आणि आई बघा आमची.
आई बघा कशी करत बसले ना. तर मग मी तुम्हाला दाखवते गर्दी किती आहे. तर गर्दी भरपूर आहे. हे बघा इथं दर्शनाला कसं घ्यायला लागले. आणि हे सगळे आता आरतीची वाट बघत बसले. फोटो आहे सगळ्यात साधू संतांचे निधी. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा. हलवू नको रे फोन. तर आरती आहे तर झाली आणि गर्दी आहे. तर आता मी मंदिराच्या बाहेर आलोय. संचितची आमच्या गडबड चालली, चल चल चल. बसलोय थोडंसं बाहेर येऊन आणि आम्ही ऑनलाईनच प्रसाद बुक केला आहे. 1:30चा टाईम आहे आता, 12:15 वाजत आले. इकडं तिकडं थोडंसं फिरायचं, अजून काय घ्यायचं असेल तर घ्यायचं. इथं ह्याची मूर्ती खूप मोठी अशी मूर्ती आहे स्वामी समर्थांची, तर तिथे थोडेसे फोटो काढायचे आहे ना संचित?
आणि ही काढू तुम्ही.
स्वाती मम्मी काढत नाही, ते नको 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 करते.
दावा दाखव.
असं नाही काय, असं कशाला करते येडा. तिकडे काढूया. हे रथ आहे. चहा नाश्ता कोल्ड्रिंक्स मिळेल. उपचार उपहारगृह. हां, तर इथं सगळेजण मस्त असे फोटो काढते आणि इथं आल्यावर पण एकदम छान वाटते बरं का.
तर इकडं असं आपले स्वामींचा मोठ्याच्या मोठासा काय म्हणतो आपण पुतळा आहे आणि तो छान केले. अगोदर असं नव्हतं एवढंच चांगलं, आता एकदम छान केलं. इथं गाय आणि वासरू दूध पिते, पाणी प्यायचं पाणी पण आहे इथं. तर इथं बरेच जण येतात, फोटो वगैरे काढतात आणि आम्ही पण काढले थोडेसे फोटो. मस्त अशी आपले स्वामींची मूर्ती, पाणी पण आहे प्यायचं इथं. आता प्रसादाकडे जाणार आहे आम्ही थोडंसं फिरून. चला, काय झाड नकले तिथलं खालच्या ते हे केलंय ना, कॉपी केलंय खालच्याच आपलं. तर आम्ही इथं बसलोय आणि हे जे दिसतंय ना हे छत्री, तर तिथं अगोदर जुनं म्हणजे जुनं जुनं प्रसाद गृह इथं होता. आता जे नवीन झाले ते तिकडं आहे, नाही तर पहिलं इथंच असायचं प्रसादाचं, एवढ्या छोट्या जागेत असायचं. आता वाढवले, भरपूर मोठं केले. मग बसले आम्ही ऑनलाईन प्रसाद बुक केलाय, त्यामुळे निवांत बसले. 1:30ची वाट बघत जाऊन विचारून आलो तर ते म्हणले 1:30 वाजताच या, त्यामुळे बसले आपल्या इथं. संचित ते चाललाय कालवा येणार, हे सगळे नंबर लावायचे चाललेत प्रसादाला.
टीचर नाही त्याला ना चप्पल देते.
प्रसाद मिळाले आम्हाला. मग इथं चपाती, शिरा असं. आणि चला या तुम्ही सगळेजण प्रसाद खायला.
तर आम्ही आता घरी आलोय आणि Akkalkot मध्ये प्रसाद घेतला ना, मग तिथून रिक्षा करून स्टँडला गेलो. रिक्षाला 20 रुपये घेतात आणि रिक्षा भरपूर असतात तिथं. स्टँडला ऊन वगैरे पडलं होतं, प्रसाद खाल्ला होता, त्यामुळं मग नंतर काही शूट वगैरे केलं नाही. आणि संचितने मोबाईल बघून बघून चार्जिंग पण पाक कमी केली होती. मग आता आलोय घरी, एक 5:15 वाजत आलेत आणि तिथून मग गेलो की आम्हाला एक 1:45 2 वाजल्या होत्या. गेले की मग काय गाड्याच नव्हत्या, भरपूर अशी गर्दी तिथं होती ना, असं वाटतच नव्हतं की आम्हाला आता गाडी मिळाली आली तरी आम्हाला काही जागा मिळेल. आणि झालं काय सांगू का, पंढरपूरवरून एक ST आली होती आणि नुकतीच सगळी माणसं उतरायला लागले होते आणि मी गेले आणि विचारलं कुठं जाणार आहे गाडी, तर ते म्हणले पंढरपूरला जाणार आहे, पण आताच नाही, अडीचची गाडी आहे. मग मी काय केलं, त्या गाडीवर लक्षच ठेवलं, सगळी गाडी उतरली म्हणजे पूर्ण रिकामी झाली ती आणि तिथूनच सुटणार होती गाडी ती. मग त्यामुळं मग लक्ष ठेवलं आणि मग गाडी अडीचला लागायच्या अगोदरच आम्ही 5 मिनटं आत जाऊन बसलो गाडीत. नको म्हणत होते कंडक्टर, थोड्या वेळाने बसा म्हणलं, बसतो की म्हणलं ऊन खूप जास्त पडले. मग बसलो की मग लगे प्लॅटफॉर्मला तिथं गाडी लागली आणि लागल्यानंतर मग काय सगळी माणसं बसली आणि आम्हाला असं वाटत नव्हतं की त्या गर्दीत आम्हाला जागा मिळेल, मिळालीच नसते, पण आम्ही अगोदर जाऊन बसल्यामुळे जागा मिळाली आणि मग आलो. मग आता तर आता फ्रेश झाले, स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. मम्मीला तिथून आटपाडी गाडीत बसवलं आणि तुला आता स्वयंपाक करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.